नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी वार्तामध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कांद्याचे बाजारभाव हे आपल्याला मार्च व एप्रिलमध्ये वाढणार का, दोन हजार रुपये होणार का, तर नक्की काय याचा परिपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्ही या ठिकाणी पाहू शकत आहात, पश्चिम बंगालमध्ये झालेला अवकाळी पाऊस व पाकिस्तानमध्ये भीषण दुष्काळ, त्यामुळे कांद्याच्या बाजारभावात मोठ्या प्रमाणात तेजी ही तुम्हाला पाहायला मिळणार आहे असे तज्ज्ञांनी व्यक्त केलेल्या माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली. तर पाहू शकता स्क्रीनवर मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली असल्यामुळे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव दोन रुपये होतील अशी आशा शेतकऱ्यांना लागून राहिली. तर खरंच कांद्याचे बाजारभाव दोन हजार रुपये होऊ शकतील असंही या ठिकाणी तज्ज्ञांनी सांगितलंय. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.